नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आठ दिवस गावी राहून आलो आणि आता आलो आहे आम्ही रूमवर. तर रूमवर येऊन मला दोन दिवस झाले. तर दोन दिवसापासून साफसफाई करण्यातच गेले, कारण आपण जेव्हा गावी जातो, दार बंद करून जातो, त्यावेळेस इतके जाडे पकडतात आपल्या घरामध्ये. जेव्हा कंटिन्यू राहतो तेव्हा तेवढे नाही पकडत, पण दार लावून गेलं, कोणी नसले तर धूळ पण तेवढीच साचते घरात आणि जाडे पण तेवढेच. तर तेच स्वच्छ करण्यामध्ये दोन दिवस गेले. आणि कपडे धुण्यात, कपडे पण बरेच साठले होते यांचे आठ दिवसाचे. कसं यांचं हेवी काम असते, त्याच्यामुळे कपडे तर असतातच खराब झालेले, ते स्वच्छ करण्यामध्येच दोन दिवस गेले. आणि बघा पावसाचं वातावरण कसं आहे आमच्याकडे. वातावरण आता चेंज झालं, दुपारपर्यंत कडक ऊन होती आणि आता अचानक आभाळ झाला. पाऊस तर इतका येतो की भयानक, काय सांगायला पाहिजे. आणि पाऊस येत असला तरीसुद्धा वातावरण इतका गरम आहे, उष्णता इतकी होते की आपण कूलर पंख्याशिवाय पाच दहा मिनटं तरी बाहेर बसू नाही शकत, एवढी उष्णता आहे. एक
हे बघा, इथे आहेत धानाचे पोते. रब्बीचं जे धान आहे त्या धानाचं पोते भरलेले आहेत. पावसाचं पाणी आला होता ना त्या दिवशी, त्याच्यामुळे इकडेच ठेवलं होतं आणि भरून पण ठेवलं. आणि इकडून पण झडप मारत असेल, तिकडून पण झडप मारत असेल, म्हणून असं सगळं चोहीकडून बांधून दिलं. आणि त्या दिवशी काय झाला, एक दिवशी भयानक पाऊस आला ना त्या दिवशी, त्यामुळे असं सगळं बांधून ठेवलं. आज मी भरपूर कपडे धुतले. गावावरून आल्यावर पण भरपूर कपड्यांचा राडा असतो. काल पण भरपूर धुतले, आज पण भरपूर धुतले. थोडेफार पडदे होते ते धुतले, पॅन्ट शर्ट धुतले, ते तिकडे सुकवले, कारण इथे जागा नाही आहे, गोण्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि पाणी वगैरे गळणार याच्यासाठी जरा मी बाहेर टाकले कपडे. आणि काय झालं माहिती आहे, आम्ही गावी गेलो होतो ना, तर गावी गेलो होतो त्यावेळेस इथे आमचा समोरचा जो दार आहे ना, तिथून थोडीशी अशी फट आहे, त्या फटीतून आमच्या दांडेकार सापाला म्हणतात. आणि रुद्रांशचे पप्पा पण गावाला गेले होते, मी पण गावालाच होती आणि आमच्या इथं कोणीच नव्हतं. तर ते वरचे फिरायला गेले होते ना, त्यांना तो साप दिसला. आणि म्हणजे फिरायला गेले होते, जात होते तेव्हा त्यांना असं बारीक काहीतरी घुसताना दिसलं. एवढा मोठा पण नव्हता, असं छोटा छोटा म्हणतात असं अंगठेसारखा. पण दांडेकार साप असतो तो खूप विषारी असतो, जहरी असतो. तर त्यांना तो थोडासा दिसला, यांनी फोन लावला. तर माझा तर फोन स्विच ऑफच होता, तिकडे रेंजच नव्हती अजिबात, सगळं स्विच ऑफ होता माझा फोन. आणि नंतर यांना लावला फोन की तुमच्या घरामध्ये साप घुसलेला आहे, आम्ही दार तोडू का? म्हणजे चाबी नव्हती ना, चाबी आम्ही घेऊन गेलो होतो, चाबी ठेवली नव्हती कुठेच. तर मग दार तोडू का, म्हणजे ताला तोडू का? मग यांनी ताला तोडलं. आणि बरं झालं की दाराच्या मागे, जे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याचदा बघत असाल की दाराच्या मागे अंथरून पांघरून ठेवायचं जे टेबल आहे त्या टेबलाच्या खाली होता म्हणतात की बरं झालं तो कुठे अंधी मंदी सांदी शिडीत साप घुसला नाही, दिसला नाहीतर त्यांनी पण बघितलं नसतं, कोणीच बघितलं नसतं, तर तो साप घरातच राहिला असता आणि आम्ही आलो असतो, आम्हाला तर माहीतच नाही राहिलं असतं की आमच्या घरामध्ये साप आहे. किती मोठी घटना घडली असती, किती मोठा अनर्थ टळला की बापरे. एकतर आपला लहान मुलगा आहे, माझा मुलगा आहे ना रुद्रांश, तो कुठे ना कुठे काही ना काही सामान पाडून ठेवतो आणि नंतर शोधत बसतो सांदी शिडीमध्ये. असंच काहीसं झालं असतं बाबा, विचित्र अंगावर काटा येतो की कसं झालं असतं ते, एवढी मोठी घटना घडली असते. एकतर आमच्याकडे एकच बेड आहे, मग आम्ही एक गादी टाकतो खाली झोपायला आणि वर पण बेडवर पण असं करून आम्ही झोपायचं अरेंजमे अरेंजमेंट असते. आणि असं साप घुसला म्हटल्यावर अंगावर काटाच येतो. इथे बघू शकता असे काड्या वगैरे आहेत, हे धानाचे पोते वगैरे आहेत. इकडे किती किती असं सगळं रजक बजक हे सामान आहे. असलं सामान असलं ना घराच्या जवळपास, दाराच्या जवळपास, तर अशाने साप वगैरे येतात, घरामध्ये घुसतात. पण आता म्हणणार कोण, बरोबर की नाही? हे असं इथे सगळं सामान आहे रजक भजक. कसे साप सापांना कुठेतरी घुसायलाच जागा पाहिजे असते आणि उन्हाळ्यामध्ये खास करून साप बाहेर निघतात गरमीच्या मोसममध्ये. आजूबाजूला पण कचरा आहे, शेती आहे आणि असल्याच सामानामध्ये साप घुसायला बघतात आणि येतात. तर ह्या पण दिवाळीकडे असंच सामान आहे, त्या पण तिकडे पण असं सामान आहे आणि आमची रूम पहिली पडते. तर अशामुळे साप, विच्छू, किडे मुंगी हे सगळे जागा धरतात, घरात घुसतात. बरं झालं त्या दिवशी खूप मोठी घटना घडता घडता टळली. टळली म्हणजे त्यांनी बघितली म्हणून टळली, नाहीतर त्यांनी पण बघितलं नसतं, कोणीच बघितलं नसतं आणि तो साप घरातच दबा धरून बसलेला राहिला असता. आम्ही आलो आलो असतो, आम्हाला तर माहीतच नाही राहिलं असतं. मग कितीची गोष्ट झाली असती, झाली असती की नाही काय सांगता येते. सापाला का त्यांना काय समजते, ते पण आपल्या त्यांना पण भीती असते ना, माणूस दिसला की त्यांना पण भीती असते आणि साप दिसला की माणसाला पण, दोघांना पण एकामेकाची भीती असते आणि या भीतीच्याच पायी अशा काय काय घटना घडतात. आमच्या घरात पण अशी मोठी घटना घडता घडता टळली.
गावून आणले होते अळूचे पानं. अळूचे म्हणजे आमच्याकडे याला बर्मा राक्षसाचे पानं म्हणतात. म्हणजे हे बाराही महिने आम आपल्याकडे अवेलेबल असतात. आणि अळूचे म्हटलं ना ते कोचईचे अरबीचे पानं ते गळ्याला घेतात आणि हे बर्मा राक्षसाचे पानं अजिबात गळ्याला घेत नाही. तर हे बाराही महिने पाण्याच्या ठिकाणी लावलं तर आपल्याला पानं उपलब्ध होतात. गावावरून आणली होती मी आईकडून. तिथे तर एकदा खाल्लं होतं आम्ही, पण मी म्हटलं थोडेसे पानं ठेव जेणेकरून मी गावी गेली तर रुद्रांशच्या पप्पांना पण आवडतात. म्हणजे सगळ्यांनाच आवडतात अळूचे वड्या, कोणाला नाही आवडत असा व्यक्ती तर सापडणार नाही. तर ते आणले, तर आता मी पानं पुसून घेते. धुवायच्या आधी कसं एका एखादं कापड घ्यायचं आणि कापड भिजवून पानांना पुसून घ्यायचं, अलटून पालटून दोन्ही साईडहून पुसून घ्यायचं. काही लागलेलं असल असेल तर पुसल्याने सगळं निघून जातो, क्लीन होऊन जातो. आणि नंतर पाण्यात टाकलं आणि पाण्यातून काढलं पानं स्वच्छ धुवून होऊन जातात.
की
तर बरेच असे पानं होते. आणि कसं जेव्हा पण मी गावी गेली आणि गावावरून कोणी आलं तर आमच्याकडे पानं आणून देतातच देतात.
तर आता जेवण वगैरे माझं झालं होतं, दुपारची सगळी कामं झाली होती. म्हणजे दुपारी आपण आरामात बनवलं तर संध्याकाळच्या जेवणामध्ये जेवढे जेवणामध्ये जेवढे आपण खाल्ले तेवढे खाल्ले आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी मग नाश्त्याला होतात. तर रुद्रांशच्या पप्पांना ना असे तेलातून डीप फ्राय केलेले नाही आवडत त्यांना, फक्त कांदे, कढीपत्ता हे जिरं वगैरे टाकून आम्ही फ्राय करतो. ते आपण भातासोबतही खाऊ शकतो, नाश्त्यामध्येही खाऊ शकतो. तर तसे त्यांना आवडतात. आणि जर मी शिजवले असे गरम गरम तर गरम गरम ते एक दोन खाऊन टाकतात. तसंच माझ्या वडिलांची पण सवय आहे की गरम गरम वड्या शिजल्या की ते खाऊन घेतात. पण यूट्यूबवर पण बघतो की बरेच लोक कोणत्या कोणत्या पद्धतीने कशा कशा पद्धतीने वड्या बनवतात, पण आम्हाला आमची हेच पारंपरिक जी पद्धत आहे वड्या गुंडाळायची, तर हीच पद्धत आम्हाला आवडते. मोकर पण बनवतात, पण मोकरला असा गुंडाळला जात नाही, बारीक बारीक पानं कापतात आणि मग त्याचं असं वाफेवरती शिजवतात अथार चालणीमध्ये ठेवून, त्याला मोकर म्हणतात. तर ह्या अळूच्या पानाचा पण मोकर बनवतात, पण पारंपरिक पद्धतीने अशाच गुंडवलेल्या वड्या आम्हाला आवडतात. आणि मस्त अशा घट्ट गुंडाळून घ्यायचं, म्हणजे फेकलं तरी ती वडी सुटत नाही, अशी आम्ही गुंडाळून घेतो. आता कोणी कोणी बारीक पण गुंडाळतात, पण आम्ही एवढ्याच साईजमध्ये मी गुंडाळते. माझ्या आईकडे पण कसं आपण आपल्या आईचं बघून बघूनच करतो ना, तर माझी आई पण अशाच पद्धतीने करते. आणि बऱ्याच प्रमाणामध्ये आमच्याकडे अशाच पद्धतीने बनवतात. यूट्यूबवर जरी वेगवेगळ्या पद्धती दाखवत असल्या तरी त्या पद्धती आमच्या काही कामाच्या नाही आहेत. आम्हाला हीच पद्धत आवडते आणि आम्ही हीच पद्धतीने करतो. तर इथे तुम्ही बघू शकता वड्या सगळ्या माझ्या गुंडाळून झाल्या आणि हा जो पातेला दिसतो म्हणजे गंज दिसतो, तर ह्या गंजामध्येच मी आता शिजवायला ठेवणार आहे. तर शिजवायला ठेवताना आम्ही उभ्या पद्धतीने ठेवतो वड्या. आता अथार चालणीवरती पण अशा वाफेवरती शिजवतात, पण ती जुनी पद्धत झाली आमच्याकडे, आता त्या पद्धतीने नाही शिजवत. तर असं एका गंजामध्ये बुडाला तेल टाकायचं, दोन तीन तरी चाडी असे टाकायचं तेल आणि त्याच्यावरती मी ज्या पद्धतीने उभे ठेवते वड्या त्या पद्धतीने उभ्या ठेवायच्या. मग जी आपण वडीची साईज जे बनवतो ना, लांब जरा छोटी, त्याच्यावर पण डिपेंड करते की आपण कसं भांडा घ्यायचं. जर अतिच जर मोठे केले तर जरा खोलगट भांडा घ्यायचा. आता कसे नॉर्मल साईजचे मी बनवले, जास्त लांब पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, अशा साईजचे मी वड्या गुंडाळल्या. पाच मिनटं मी आता गॅस चालू करून हे शिजू देणार आणि त्याच्यानंतर कडेकडेनी असं अर्धा ग्लास पाऊण ग्लास पाणी टाकून घेणार, म्हणजे त्या पाण्यामध्ये आपल्या वड्या संपूर्ण अशा शिजून जातात. हे बघा, जेव्हा आम्ही एंट्री करतो ना समोरून, तर दाराच्या बाजूला मी असं जे आपल्या अंथरूण पांघरूण असते त्याचं टेबल ठेवलेलं आहे. म्हणजे येणाऱ्याला पण नाही दिसत की तिकडून बाहेरून जो कोणी येईल त्याला दिसत नाही की इथे पसारा आहे म्हणून. तर ह्या ठिकाणी तो साप घुसला होता आणि त्या टेबलाच्या खालीच होता, तर त्याला मारण्यात आला. आणि हे तांदूळ आहेत, रुद्रांशचे पप्पा गावाला गेले होते तर तिथून आणलेला आहे. आणि हा जो पोपट आहे तो जागृती वगैरेचा आहे, ते पण गावाला गेले तर त्या पोपटाला पण आम्ही आमच्याकडे ठेवून घेतलं. तर आमचे लवबर्ड आणि तो पोपट सोबत सोबत राहतात. रात्री तिकडे रात्रीच्या वेळेस मग मधातल्या कमऱ्यामध्ये घेऊन जाते मी. तर इथे तुम्ही बघू शकता वड्या मी शिजवल्या होत्या, त्या शिजल्या आणि मस्त अशा कडक झालेल्या आहेत वड्या. आणि तुम्हाला वाटेल की तेल आणि पाणीमध्ये शिजवलं तर बुडाला जळत असतील, तर बुडाला नाही जळत, थोडंफार असं करपल्यासारखं होते, तर ते खूप छान वाटते ते खायला. लहानपणी तर आम्ही बहीण भावांमध्ये आम्ही ते बुडाचं जळलेलं थोडंसं असं करपलेलं जळलेलं खायला भांडण करत होतो, पण आता ते दिवस गेले मोठे झाल्यानंतर. तर खूप छान वाटतात. आणि कसं दुपारी बनवून ठेवलं तर संध्याकाळच्या वेळेस मस्त असे कडक होतात वड्या आपल्या, जरा असे पिचपिचीच होत नाही. नाहीतर गरम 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 वड्या तळल्या तर थोड्याशा अशा गिलसर होतात, तर गार होऊ दिलं ना तर चवही चांगली येते आणि आपल्या वड्या कडक आणि कुरकुरीत होतात, खूप छान वाटतात. तर मी नेहमी अशीच करते. तर या वड्या खायला. आणि आता मी संध्याकाळी तळणार आहे, तर मी इथपर्यंतच माझा ब्लॉग बनवते. ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज व्ह्यूज वाढवा एवढीच अपेक्षा करते तुमच्याकडून. तर पुन्हा भेटू.